नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, घाटंजी या ठिकाणी यात्रेनिमित्त मोठा बैल बाजार भरलेला आहे आणि हा बैल बाजार जो आहे तो वीस ते तीस दिवस कंटिन्यू चालतो. त्या ठिकाणी सर्व व्यापारी, शेतकरी आपल्या बैलाला लागणारा चारा पाणी आणि अ, स्वतःला लागणारं जे काही सामान असते सर्व सोबत घेऊन तिथे मुक्कामी असतात तेवढे दिवस. तर अ, त्या बाजारचा आपण आतापर्यंत दोन व्हिडिओ घेतले यावर्षीचे. तर कालच्या तारखेवर म्हणजे पाच तारखेला आपण एक व्हिडिओ टाकला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर जोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ तो व्हिडिओ पन्नास एकावन्न मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये कास्तकाराच्या, व्यापाऱ्याच्या सुंदर सुंदर अशा गावरान बैलजोडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक वेळ चॅनलला नक्की भेट द्या, जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलला तो व्हिडिओ टाकलेला आहे कालच्या तारखेवर, तो व्हिडिओ नक्की.